फेसबुक लाईव्ह दरम्यान उद्धव गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांवर mauris noronha उर्फ mauris bhai यांनी आपल्या कार्यालयातच पाच गोळ्या झाडल्या. या गोळीबारात अतिरक्तस्रावाने घोसाळकर यांचा मृत्यू झाला. तर घोसाळकरांवर गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसनेही स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली. दरम्यान गोळीबारापूर्वी या दोघांमध्ये काय संवाद झाला ते आता समोर आलंय. मॉरिस आणि अभिषेक यांच्यात अनेक वर्षापासून मतभेद होते. मात्र या दोघांमधील वाद मिटल्याचं सांगण्यासाठी गोळीबाराच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी हे दोघे एकत्र दिसले. आपण एकत्र आल्याचं नागरिकांना समजावे म्हणून मॉरिसने साडेसातच्या सुमारास फेसबुक लाईव्हसाठी अभिषेक यांना कार्यालयात नेले. त्या दोघांनी गळाभेट घेतली. वाद मिटवून नेते एकत्र आल्याने कार्यकर्त्यांनी देखील आनंद व्यक्त केला. लाईव्हमध्ये देखील चांगली कामं करण्यासाठी आम्ही मतभेद बाजूला करून एकत्र आल्याचे दोघांनी सांगितले. चार मिनिटाच्या या फेसबुक लाईव्हमध्ये मॉरिस सुरुवातीला गॉड ब्लेस you म्हणत घोसाळकरांना बोलण्यास सांगतो. त्यावर घोसाळकर आज mauris bhai सोबत लाईव्ह येण्याची संधी मिळाली हे पाहून अनेक जण सरप्राईज होतील असे म्हणतात. घोसाळकर बोलत असतानाच मॉरिसमध्ये येतो आणि आज बहुत लोग सरप्राईज होंगे असं म्हणतो. काही गोष्टी एकतेसाठी चांगले काम करण्यासाठी होतात असे बोलून पुन्हा घोसाळकरांना दोन शब्द बोलण्याचा आग्रह करतो. घोसाळकर यांनी बोलताना एक चांगली दिशा घेऊन आम्ही पुढे जात आहोत. साडी रेशन वाटण्यासोबतच मुंबई ते नाशिक बस प्रवास सुरू करणार आहोत. नवीन संकल्प घेत एकत्र काम करणार आहोत. आमच्यात कार्यकर्त्यांमध्ये काही गैरसमज होते, मात्र आता पुन्हा येत काम करणार आहोत असं अभिषेक म्हणाले. बोलणे झाल्यानंतर उठून जात असताना त्यांच्यावर पाच गोळ्या झाडल्या गेल्या. फेसबुक लाईव्ह नंतर घोसाळकर उठून हसतच बाहेर येत असतानाच त्यांच्यावर एका पाठोपाठ एक पाच गोळ्या झाडल्याचं फेसबुक लाईव्हमध्ये दिसलं. त्यातील तीन गोळ्या अभिषेक यांना वर्मी लागल्या तर अगदी एक जवळून त्यांच्या डोक्याला लागल्याचं समजतंय. अभिषेक यांना तातडीने करुणा रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र अतिरक्तस्रावाने त्यांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या गोळ्या मॉरिसने झाडल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांना दिल्याचे समजतंय.